कसं काय पब्लिक, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय आपण. 15 ऑगस्टला पण नाही केला आणि दहीहंडीला पण नाही केला, कारण दहीहंडी दिवशी तर खूपच पाऊस होता, त्यामुळे बाहेर नव्हतोच गेलो. आणि 15 ऑगस्ट दिवशी होता, पण मी कॉलेज आणि क्लासेस वगैरेला गेलेलो, तर मी ब्लॉग शूट नाही करू शकलो, त्याबद्दल सॉरी. तर आज आपल्याला कॉलेज आणि क्लासेसवरून सुट्टी दिलेली आहे, कारण due to heavy rain red signal आला आहे. तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो, चला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाहेर केवढा जोरदार पाऊस चालू आहे आणि खाली पण बघू शकता. काल रात्री गुजराती मारवाड्यांचा शेवट सोमवार होता. आपला काय काय बोलतात हो त्याला, कोणता सोमवार शेवटचा?
14 श्रावणी
हां, श्रावणी सोमवार. आणि आता बाहेर पाऊस पडतोय आणि आता आपण घेतलेला आहे मस्तपैकी काळा चहा आणि पोहे. तुम्ही बघू शकता, चहा आणि पोहे, मस्त कॉम्बो. तर चला आपण आता खाऊयात. आणि सकाळचे किती वाजलेत आता? किती वाजलेत?
9:15.
9:15. लवकर उठलेलो, लेट आंघोळ केली. तर चला खाऊन घेऊया आणि मग भेटतो तुम्हाला. तर काय आता नाश्ता वगैरे झाला आणि पाऊस बघू शकता बाहेर खूपच वाढलेला आहे आता. आज असे डुबणार.
ऐसा डुबेगा डुबेगा. स्वप्नीला व्हिडिओ पाठवला पाण्याचा बघू कसा आलाय.
दाखव
जयनगर पार रस्ता तिकडे
इकडे द्या,
उईल पाणी म्हणून आलं.
दाखवा. तर काय ते तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल स्वप्नील काका, तर त्यांच्या बिल्डिंगपाशी पाणी भरलेलं आहे, कारण ते ग्राउंड फ्लोअरला जातात ना ते, आणि थोडंच राहिलं आहे, नाहीतर आता घरी पाणी येणार आहे त्यांच्या. बघू शकता. वसईवरून जे ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेल हा कोणता एरिया आहे, जयनगर एरिया आहे.
दिवसभर
बापरे,
दिवसभर अंतर
ही चीज पाडेच भरलंय.
हा वरती चित्रपटातला मी कॉलेज जाताना काय होतं आमचं
तर स्वप्नील काय ब्लॉग बघत असाल तर तुम्ही आता पाण्यात डुबून जाणार, मला तर असं वाटतंय. <laughs> नाही बाबा, मस्करी करतोय. काय नाही, नाही येणार पाणी, टेन्शन घेऊ नका. आलं तरी आपण काढून टाकू. काय सांगत होतो तुम्हाला आमच्या इकडं रूम घ्या, ऐकलं नाही.
तर चला भेटतो नंतर. आता तुम्ही बघू शकता टीव्हीला रेंज पण नाही आहे. तर आता आपल्याला लास्ट ऑप्शन काय, लॅपटॉप खोलून काय कोणते नवीन एपिसोड आठवी तुम्ही बघत असाल तर माहिती आहे का तुम्हाला आठवी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आठवी बघतो, त्याचा आता नवीन एपिसोड आला आहे तो जाऊन बघतो, तो कसा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि आठवी कुठे आहे ज्याला नसेल माहीत त्याला सांगतो, आठवी यूट्यूबला आहे, तुम्ही सर्च करा. आणि ही शूट आपल्या सातारलाच होती आहे, वाई साईडला, वाईच्या साईडला कुठे होती आहे मला पण एवढा माहिती नाही आहे. तर मित्रांनो जस्ट आता आपला आठवीचे एपिसोड मी संपवले, म्हणजे दोन दोन राहिलेले, अर्धा मी पहिलाच बघितलेला, अर्धा नव्हता बघितला आणि एक दुसरा आलेला तो बघत होतो. तर आत्ता ते संपलं आणि आत्ता लाईव्ह चालू केली आहे आणि जेवलो नाही आणि वाजले 2:40, पण संध्याकाळी जेवेल आता डायरेक्ट. आत्ता जरा काय जेवायचा मूड नाही तर नाही जेवणार, तर आत्ता डायरेक्ट लाईव्ह झाल्यानंतर भेटतो. तर चला हां, आणि हे पण सांगा तुम्ही माझी लाईव्ह बघता की नाही, आणि लाईव्ह बघत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये थंब पाठवा, आणि नसेल बघत तर डोंट वरी, बघत जावा आता. तर चला आता लाईव्ह झाल्यानंतर भेटतो, बाय बाय. तो गाइस फाइनली अभी लाइव स्ट्रीम ख़त्म हो गया है, तो अभी चलो चलते हैं चाय पीने. चाय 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 गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता चाय और भाई ओरियो बिस्किट आएंगे अभी, क्या ओरियो बिस्किट. तो चलो ओरियो बिस्किट खाते हैं, फिर मिलते हैं तुमसे और फिर मचाएंगे. आणि गाईज आता चहा आणि एक आपण बिस्किट घेतलेलं आहे आणि बघू शकता बाहेर कंटिन्यू पाऊस चालूच आहे भाई सकाळपासून, बघू शकता कंटिन्यू चालू आहे. आणि आपल्याला मेसेज आलेला आहे भाई उद्या सुट्टी आहे कॉलेजचा, पुन्हा एकदा मेसेज आलेला आहे. आत्ता मी 10-15 मिनटं रिसेंटली बघितलं, सुट्टी दिली आहे उद्या पण, आणि क्लासला पण सुट्टीच आहे कारण पाणी भरले तर जाऊच नाही शकत. आणि काय भाई आता बोट आणि ट्रॅक्टर चालू आहे तिकडे, फक्त वसईमध्ये फक्त बोट आणि ट्रॅक्टर चालू आहेत. तर चला पावसाचा आनंद घेत घेत आपण आता चहा बिस्किट खाऊया आणि मजा घेऊया. तर मित्रांनो चहा पिल्यानंतर आपण काय डायरेक्ट झोपून गेलेलो, ओरिओचं बिस्किट खाऊन डायरेक्ट झोपून गेलेलो. आणि झोपून उठल्यानंतर बघतोय तर लाईट गेलेली, तर मग काय कंटाळा येत होता तर फोन चालवत बसलो आणि आत्ता उठलो आणि जरा यूट्यूब बघत बसलेलो, बघू शकता. आणि आत्ता चला बघूयात मम्मीने काय जेवायला बनवलं आहे.
चलो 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 चलो. मम्मी, जेवायला काय बनवलंय?
जेवण बनवलंय की व्हेज मराठा भात.
दाखव व्हेज मराठा तर दाखव.
नीट ना बघून, पहिल्यांदाच बनवलाय.
पहिल्यांदाच बघू शकता, मम्मीनी पहिल्यांदा व्हेज मराठा बनवलाय.
हम्म.
आणि
चपाती आणि भाजी.
हे चपाती, भात आणि हे कोणती भाजी आहे?
चपाती भात. ती मटकीची भाजी आहे.
ती मटकीची भाजी आहे. तर मम्मीनी पण आज पहिल्यांदा व्हेज मराठा बनवलेला आहे. तर आपण टेस्ट करून बघूयात आणि तुम्हाला पण सांगतो कसा बनवला आहे. दादा गेला आहे बासुंदी आणायला. बासुंदी पण आहे, हां विसरलेलो, बासुंदी पण आहे. तर बासुंदी आल्यानंतर आपण काय व्हेज मराठ्यावरती ताव मारूया. तर चला आता वाट बघतो दादा केव्हा येतोय, मग तेव्हाच भेटतो. तो हाँ गाइस, मेरे को एक चीज़ बोलना है. मेरे दोस्त लोग है कोई, उनके घर के मतलब उनके मम्मी पापा मतलब फैमिली मेम्बर्स मेरे भी व्लॉग देखते हैं, तो उन लोग को मतलब मराठी समझता है कि नहीं वो मेरे को नहीं पता. तो मैं कोशिश करूँगा कि अभी मेरा व्लॉग हिंदी और मराठी मिक्स रहेगा, तो और मज़ा आएगा देखने के लिए. तो देखते हैं अगला व्लॉग अपना कैसा रहेगा. म्हणजे प्रयत्न करेन मी हिंदी मराठी करायचे, म्हणजे जास्त करून हिंदीच बोलेल. हिंदी नाही म्हणजे मिक्स 50% 50% होईल. आता मला उद्या कमेंट येतील भाई मराठी मराठी बोल, तसं नाही गाईस, करावं लागतं भाई, लोकांना जरा एंटरटेनमेंट करावं लागतं काय. तर काय आज लाईव्ह आले लोक, कोणी कोणी लाईव्ह बघितले ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि गाईज आपले आता 300 काही सबस्क्रायबर्स आहेत, लवकर 400 करून टाका. तसंच 100 100 वाढत 1000सुद्धाही करून टाका. काय म्हणजे मला पण जरा मजा येते ना भाई, लोकं मला म्हणजे असं प्रेम दाखवतात, तर वाटतं की भाई आता लोकांसाठी आपण काय नवीन नवीन घेऊन यायला पाहिजे. तर मी नवीन नवीन तुमच्यासाठी शॉर्ट्स आणि रील्ससुद्धा घेऊन येतो आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे. तर तुम्ही बघितलेच असतील, आत्ता मी रिसेंटली दोन तीन शॉर्ट्स काढतो आहे, कारण आता पावसामुळे मला बाहेर जाता पण येत नाही आणि पूर्ण म्हणजे बाहेर जाण्याची म्हणजे काय बोलू तुम्हाला समजत नाही. म्हणजे बाहेर म्हणजे वातावरणच फुल हे झालं आहे, खराब झालं आहे, आपण बाहेर नाही जाऊ शकत, त्यामुळे मी एवढं नाही बनवत. आणि आपले क्लासेस आणि कॉलेज पण असतं त्यामुळे पण, आणि काय नाही बस. तर आता डायरेक्ट भेटूया बासुंदी आल्यावरती. तर गाईज मागून लाईट येते ते इग्नोर करा. तर तुम्ही बघू शकता मम्मीने आपल्याला भाजी आणि म्हणजे जेवण वाढलेलं आहे व्हेज मराठा. तर पप्पांनी खाल्लेलं आहे, पप्पाला विचार कसं आहे,
एक नंबर.
कशी आहे भाजी?
खतरनाक.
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 तू आणि मम्मीचा आज उपवास होता, मम्मी उपवास सोडते बघू शकता. हा रबडी आणली आहे, रबडी आपण जेवण झाल्यानंतर खाऊ. तर आता आपण एक घास खाऊ.
गोड भेटणार आहे आता.
काय भारी झाली आहे.
मला वाटतं तुला रबडी भेटणार आहे.
तर चला खाऊन भेटतो.
चांगली झाली ना.
तर मित्रांनो, आत्ता आपलं जेवण झालेलं आहे. तर चला आता रबडी खाऊया. थांबा, दाखवतो दाखवतो दाखवतो. तर पप्पा, कशी आहे रबडी?
मस्त आहे.
मस्त. आणि मम्मीचं जेवण चालू आहे, झालं आता जेवण. कशी आहे रबडी?
खतरनाक.
खतरनाक. बाईचा एकच डायलॉग असतो, खतरनाक. तर आता आपण ट्राय करूया, रबडीचा स्वाद घेऊयात. हाय, ठीकठाक आहे. आपण फादरवाडीला खातो तेवढी गोड नाही, एकदम गोड नाही.
हां, पप्पासाठी शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे पप्पासाठी, बघू शकता. तुमच्यासाठी आणली बघा शुगर फ्री.
अप्रतिम.
अप्रतिम. हां, तर गाईज आता रबडी खात खात सांगतो तुम्हाला. आपल्याला उद्या पण सुट्टी दिलेली आहे, कारण पावसाळा आता बंद झाला आहे, 2 तास झालं पाणी भरले, त्यामुळे सुट्टी दिलेली आहे. मग सुट्टी दिल्यानंतर खुश झालो, पण सुट्टी देऊन काय फायदा, कुठे जाऊ तर नाही शकत. तर चला, तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय बाय. नाही, बाय बाय नाही, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.